नमस्कार, bulettin 13वर आपले स्वागत आहे. आता महत्त्वाची बातमी आपण पाहत आहोत. बातमी आहे रेशीम उद्योगाच्या विकासासाठी. रेशीम उद्योगाच्या विकासासाठी सिल्क समग्र 2 योजना राबविणार. रेशीम शेतकऱ्यांना मोठा लाभ, मंत्रिमंडळात बैठकीत मान्यता. राज्यातील रेशीम शेतीला चालना मिळणार. राज्यातील शेतकऱ्यांचा विकास होण्यासाठी केंद्र पुरस्कृत सिल्क समग्र 2 ही योजना 2021 ते 2026 या कालावधी राज्यात राबविण्यास आज सुरुवात झाली आहे. मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता देण्यात आली असून बैठकीच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते. सध्या रेशीम उद्योग राज्यातील शेतकऱ्यांना वरदान ठरत आहे. त्यामुळे या उद्योगाचा विकास करण्यासाठी महारेशीम अभियान राबवून तुती लागवड करणाऱ्या व टसर रेशीम उद्योग करू इच्छिणाऱ्या नवीन लाभार्थ्यांसाठी व्यापक प्रमाणावर मोहीम हाती घेण्यात आली आहे. तुती व टसर रेशीम उद्योगावर कोषागार राज्यातच प्रक्रिया होणे आवश्यक आहे. राज्यात येवला, पैठण, नागपूर, छत्रपती संभाजीनगर इत्यादीसाठी पारंपरिक पद्धतीने कारागिरांमार्फत हातावर वर्षानुवर्ष पैठणी विणकाम सुरू आहे. त्याचप्रमाणे नागपूर, भंडारा, आंधळगाव या ठिकाणी टसर साड्या व कापड निर्मितीचे काम सुरू आहे. सिल्क समग्र 2 या योजनेसाठी जिल्हा व प्रादेशिक स्तरावर समिती स्थापन करण्यात येऊन लाभार्थ्यांची नियुक्ती करण्यात येणार आहे. Bulettin 13साठी विलास कांबळे.